आज आपण अगदी कमी वेळात झटपट कांद्याच्या पातीची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, Bhagyashri Cooking चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. चला तर मग सुरुवात करूयात. तर सर्वात पहिल्यांदा आपण इथे कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये मी साधारण 2 चमचे तेल टाकले. तेल छान गरम झाले. त्यानंतर आपण इथे 1 चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरी मस्त तडतडून द्यायची. यानंतर आपण 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यामध्ये बारीक करून टाकलेल्या आहेत. आता हे व्यवस्थित तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. छान असा कलर बदलला की यामध्ये आपण 4 ते 5 हिरव्या मिरच्या खलबत्त्यामध्ये बारीक करून टाकलेल्या आहेत. आता आपण इथे मस्त असं परतून घेणार आहोत. तुम्हाला जितकं तिखट हवं असेल त्यानुसार हिरव्या मिरच्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तुम्ही पाहू शकता मस्त हे परतून झालंय. आता यामध्ये अगदी मी थोडीशी हळद टाकलेली आहे. हळद स्किप केली तरी चालेल. आणि यानंतर आपण बारीक चिरलेली कांद्याची पात टाकून घेऊयात. ही कांद्याची पात चिरताना मी व्यवस्थित अशी स्वच्छ धुवून घेतलेली होती आणि त्यानंतर बारीक चिरून घेतली. आता हे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. जे आपले हिरव्या मिरची आणि बाकीचा जिन्नस होते ते व्यवस्थित मिक्स झालेत. आणि त्यानंतर इथे मी मूग डाळ भिजत ठेवलेली होती, ती मूग डाळ टाकून घेतली. मूग डाळ टाकून कांद्याची पात बनवली ना, खायला खूप रुचकर लागते. जर तुम्ही कधी बनवली नसेल ना तर एकदा नक्की ट्राय करून पहा. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. ही भाजी शिजण्यासाठी आपल्याला पाणी टाकण्याची अजिबात गरज नाहीये, हे वाफेवरती शिजते. तर आता ही व्यवस्थित मिक्स करून घेतली. यावरती मी झाकण ठेवण्याला 5 ते 7 मिनिट ठेवून देते. आता इथे व्यवस्थित झाकण काढून तुम्ही पाहू शकता मस्त हे भाजी शिजलेली दिसतीये. अगदी 10 मिनिटांमध्ये कांद्याच्या पातीची भाजी तयार होते आणि खायला तर ती तितकीच रुचकर लागते. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकता. एकदा मी दुसऱ्या भांड्यामध्ये काढून दाखवते. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त चमचमीत आपली भाजी झालेली आहे. यामध्ये आपण कुठलेही वेगळ्या प्रकारचे मसाले वापरलेले नाहीयेत, फक्त हिरव्या मिरच्यामध्ये ही भाजी बनवली. जास्त मेहनत न घेता अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण भाजी बनवलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा. धन्यवाद.